नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दोन डिसेंबरपासून ते सात डिसेंबरपर्यंत मल्हारी षडरात्र उत्सव साजरी करणार आहोत. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस साजरी करत असतो, त्याचप्रमाणे आप आपल्याला मल्हारी षडरात्र ही साजरी करायची आहे. तर या सहा दिवसामध्ये खंडोबा खंडोबाची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. यासोबतच आपण ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये किंवा पौर्णिमेला किंवा दर मंगळवारी आणि शुक्रवारी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन आपण करतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला या नवरात्रीमध्ये या मल्हारी षडरात्री उत्सवामध्ये आपल्याला या सहा दिवसामध्ये खंडोबांच्या मूर्तीवर आपल्याला हरिद्रार्चन करायचे आहे. तर ते कसे करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दोन डिसेंबर ते सात डिसेंबरपर्यंत या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी घटस्थापना देखील केली जाते. तर काही ठिकाणी करतात, तर काही ठिकाणी करत नाही, तर काही ठिकाणी फक्त सेवा केली जाते. तसेच या काळामध्ये मंगल कलश देखील स्थापन केला जातो आणि देवघरामध्ये ऑलरेडी एक मंगल कलश आहे, तर परत आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा आहे, कारण तो आपल्याला कुलदेवाचा मंगल कलश स्थापन करायचा आहे. तर मंगल कलशाची स्थापना कशी करावी, तर बघा, प्रथम पाटावर तांदळाची रास काढायची आहे आणि त्या त्यावरती हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी घा भरायचं आहे आणि त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायची आहे, एक फूल टाका, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने आपल्याला टाकायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक पाण्याने भरलेला शेंडीवरती करून एक नारळ आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. त्यासोबतच तांब्यावरती आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि बाकीच्या बाजूने आपल्याला पाच रेषा कुंकवाने खालून वरती अशा आपल्याला ओढायच्या आहे. तर याप्रमाणे आपल्याला या कलशाची स्थापना करायची आहे. तर तुम्ही या कलशाची स्थापना देवघरामध्ये करू शकता किंवा बाजूलाही पाटावर तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर खंडेराव महाराजांचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिथे तुम्ही तो ठेवा. तर ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना होत नाही तर त्यांनी ही साधी सोपी मांडणी करायची आहे. त्यानंतर टाकही विड्याच्या पानांवर किंवा तांदळाच्या राशीवर आपल्याला ठेवायचा आहे किंवा फोटो असेल तर तोही तुम्ही ठेवा. तर ही मांडणी तुम्ही देवघरासमोर करू शकता किंवा जिथे जागा असेल तिथे बाजूलाही तुम्ही एका पाटावर करू शकता. त्यासोबतच या दरम्यान आपल्याला मांसाहार करायचा नाही, तर या सहा दिवसामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्यासोबतच ज्यांच्या घरामध्ये कुलदेवाचा फोटो किंवा मूर्ती नाही तर त्यांनी सुपारी स्वरूप देखील त्याची त्यांची स्थापना करू शकता. तसेच गणपती बाप्पांची देखील आपल्याला स्थापना करायची आहे. तर प्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांना आपल्याला त्यांची मूर्ती कोरडी करून त्यांना स्थापन करायचं आहे. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर गणपती बाप्पांना स्थापना गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर थोडेसे खाली तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे. त्यासोबतच जास्वंदीचं लाल फूल, दुर्वा अर्पण करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन विड्यांची पाने ठेवून त्यावरती आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तर वाटी ही मोठी घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. भरपूर प्रमाणामध्ये हळद टाकायची आहे आणि त्यावरती एक हळकुंड ठेवायचा आहे आणि ही वाटी त्या दोन विड्यांच्या पानावर आपल्याला ठेवायची आहे. तर ही सात दिवस आपल्याला तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दोन ते सात डिसेंबर तर या काळामध्ये आपल्याला खंडोबांची सेवा करायची असते. तर मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे असते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड झालेली आहे, तर अवश्य जाऊन ती बघा. तसेच ज्यांना सेवा करणं शक्य नाही तर त्यांनी खंडोबांचा अतिशय प्रभावी असा हा एक मंत्र आहे, तर तो मंत्र देखील तुम्ही रोज अकरा किंवा एकवीस वेळा पठण करू शकता. खूप चांगला अनुभव देखील तुम्हाला यामुळे येईल. तर हा मंत्र ज्यांच्याकडे मल्हारी सप्तशती हे ग्रंथ आहे तर त्याच्या पाठीमागे हा मंत्र दिलेला आहे. तर या मंत्राचा देखील तुम्ही अकरा किंवा एकवीस वेळा या सहा दिवसामध्ये पठण करू शकता रोज. अतिशय प्रभावी आणि फलदायी हा मंत्र आहे. तर तुम्ही जर नित्य रोज अकरा वेळा किंवा एकवीस वेळा या मंत्राचे पठण केले तर बऱ्याच अडचणी तुमच्या या मार्गी लागतील. हा मंत्र अगदी कोणीही म्हणू शकतं. त्यानंतर सर्वांच्या घरामध्ये आपण बघा नवरात्रीमध्ये नऊ दिवस किंवा पौर्णिमेला, अष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी आपण माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला या सहा दिवसामध्ये खंडोबांच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला हरिद्रार्चन करायचं असतं. तर हरिद्रार्चन म्हणजेच हळद मल्हारी मार्तंडांना हळद ही मल्हारी मार्तंडांना खूप प्रिय आहे आणि आपल्याला त्यांच्या मूर्तीवर किंवा टाकावर हळद अर्पण करायची आहे. तर ती कशी करावी, तर बघा ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली आहे तर त्यांना हलवता येणार नाही, तर त्याच्यावर तुम्ही करू शकता. तर खूप वेळा खूप वेळा करतो, त्यामुळे त्यांच्या पायावर आपल्याला ही हळ हळ हळद अर्पण करायची आहे, जेणेकरून तो टाक आपल्याला व्यवस्थित दिसेल. ज्यांच्या घरात घटस्थापना नाही तर त्यांनी काय करायचे, तर जी सुपारी तुम्ही एखादी सुपारी खंडोबा स्वरूप घेऊन त्यावरती देखील तुम्ही हळद अर्पण करू शकता किंवा फोटोवर देखील तुम्ही हरिद्रार्चन करू शकता. ज्यांच्याकडे काहीच नाही तर त्यांनी सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीवर तुम्ही हळद अर्पण करू शकता. तर एक सुपारी घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ती ठेवून त्यावर आपल्याला हळदीचं अर्चन करायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला खंडेराव महाराजांची एकशे आठ नावं घ्यायची आहे. हळद अर्पण करताना आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांनी हळद आपल्याला त्यावरती अर्पण करायची आहे. त्यासोबतच हे हरिद्रार्चन करत असताना म्हणजेच रोज तुम्ही हीच हळद पुन्हा घेऊ शकता. तर आपल्याला सहा दिवस हरिद्रार्चन करायचं आहे, तर रोज तुम्ही हीच हळद घेऊ शकता. त्यानंतर ही सेवा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या हळदीचं काय करायचं आहे, तर बघा रोज तुम्ही तुमच्या कपाळाला ही हळद लावू शकता. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तर बघा वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवा करायला जमते, त्यामुळे अवश्य तुम्ही या मल्हारी षडरात्र उत्सवामध्ये तुम्ही ही सेवा अवश्य करून बघा. आपल्या कुलदेवाची अतिशय प्रभावी सेवा आहे, तर अवश्य तुम्ही ही सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आव आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.